फायनली आपण आलेलो आहे इथे म्हातोबाच्या टेकडीच्या खाली. Good evening. आता आम्ही निघालोय टेकडीवर. नेहमी आम्ही फ्रेंड्ससोबत जातो, पण आज आदूचे पप्पा येत आहेत, सो आम्ही तिघच जातोय. काही नाही, असं सहज थोडंसं फिरतोय, बघूयात तिकडे. मी पोचलोय वर. तिथे मंदिराजवळ काहीतरी भजना मंडळ वगैरे आले असतील, खूप गर्दी होती त्यांची. समजलं नाही, विचारलं तर नाही. वरती आलोय. आता थोडंसं कोरडं झालंय कारण ऊन जास्त आहे आणि आज गर्दी पण आहे कारण सगळे संडेमुळे जास्त जण आलेत. सगळे पेरेंट्स मुलांना घेऊन आलेत, त्यामुळे गर्दी जास्त आहे आज. आता आलोय वर. आम्ही जे झाडं लावलो होतो ते पण पाहिले, थोडेसे आता सुकलेत कारण पाणीच नाहीये. बघू आता असतील पाणी तर आम्ही घालूयात त्यांना, बघतो आता. पप्पांना सगळं काही दाखवतोय, त्याला वाटतंय की पप्पा फर्स्ट टाइम आलेत. याच्या आधी येऊन गेलेत पण त्याच्यासाठी वाटतंय की फर्स्ट टाइमच आलेत. सो तो सगळं दाखवतोय इथे. मस्त सूर्यास्त होतोय आता,
हे पण छिपा छियाबू आहे.
छान वाटतंय. पण थोडंसं आता कोरडं पडलंय सगळं काय.
सगळे बर्ड पितात पाणी.
नेहमी मागच्या टेम्पलपासून रिटर्न जातो, तर आज म्हातोबाच्या तिथेपर्यंत तरी जाऊयात म्हणतोय. पायऱ्या चढणं शक्य नाही आदूला घेऊन, पण ॲटलिस्ट खाली तरी जाऊन बघूयात म्हटलं. कधी मी गेले नाहीये, जायची इच्छा होती, मग सो बघूयात जातो एका पुढे जाऊन थोडंसं स्टॉप होतो माहीत नाही. अंधार पडायच्या आत परत यायचं आहे, त्यामुळे थोडंसं बघतो. म्हातोबाच्या मंदिराजवळ खूप जण जातात मंदिरात, हनुमानचं मंदिर आहे, पण मी कधी गेले नाही आहे तिथपर्यंत. हाफमधून मी पुन्हा आली आहे कारण थोडंसं अंधार पडला होता मध्ये, म्हणून एकदाच ट्राय केला होता, परत नाही जमलं. सो आता बघूयात काय होतंय माहीत नाही, पण छान वाटतं इकडे. खूप असं ग्रीनरी आहे आणि शांत आहे खूप. थोड्या टाइमनी पिकॉक वगैरे आवाज येईल, दिसत नाही आहेत अजून तरी. होप सो दिसतील आज, बघूयात काय होतंय.
ते हे यो बाबा
जसं जसं आत आलो तसं तसं झाडी जास्त दिसतात ना. आमचा आदू थकला इथे, खूप जास्त थकला इथं आदू.
मार्शल झाले आता.
म्हणतोय तो इथूनच नमस्कार करून युटर्न घेऊयात, चला जाऊयात जाऊयात, चालू आहे त्याचं. पण आम्हाला जायचंय म्हणून लहान मुलांना घेऊन येऊ वाटत नाही. चल
खाली जायला लागलो मी.
बघू जातोय की नाही माहित नाही. फायनली आपण आलेलो आहे इथे म्हातोबाच्या टेकडीच्या खाली. हा बान्या
आलो का खाली?
आलो. फायनली आम्ही आज आलो इथे पोचलो.
आता एवढं एवढं
खूप आहेत पप्पा.
एकदा एकदा मागं गेलेलो, आज नाही माहित नाही इतका आधू पायऱ्या चढेल की नाही, पण क्रॉस फिंगर आहे आता.
ते पण तुला बघूया आहे.
काय नाही चल.
चला जायचं, काय करायचं?
किती वर आहे काय माहिती आहे.
किती पायऱ्या आहेत? शंभर असतील कदाचित.
गेलो आता मी.
बघू काय होतंय, बघूयात. जायचं ठरवलंय वरती आदूला थोडंसं थोडंसं असं हे करत. सो जातोय आता. किती पायऱ्या आहेत माहित नाहीत, पण let's see.
हा चाललो आपण.
खूप छान वाटतंय. पावसाळ्यात मस्त वाटलं असतं, पाणी वाहत येतंय ते.
हम्म.
धबधबा वाटला असतो. हॅलो पप्पा.
पोचलो आम्ही तरी ते आरती चालू आहे. मी मगाशी सांगितलं हनुमानचा नाही, इथं जोगेश्वरी आणि म्हातोबा अशी दोन आहेत. सॉरी. खूप सुंदर आहे मंदिर, पण मोठं आहे. आणि इथून ऑलमोस्ट कोथरूड दिसतोय. एक मिनिट आले. हो, कोथरूड दिसतोय, मस्त वाटतंय इथनं व्ह्यू खूप छान आहे. चला आता आम्ही थोडे इथं फिरतो. मस्त सूर्य दिसतोय, एकदम क्लिअर आणि मस्त दिसतोय इथून. आम्ही आलोय मंदिराच्या बॅक साईडला हा व्ह्यू आहे आणि तिकडून शॉर्टकट जायला रोड आहे. आणि इथे काही काही एक्सरसाइजसाठी लावलंय त्यांनी. पण आता एवढं ते खाली आहे, ठीक आहे. आणि हे मंदिर आहे, इथे मंदिर आहे. पावसाळ्यात यायला थोडंसं रिस्की आहे. चला आता आम्ही निघतोय घरी.
चला
खाली जातो आधी हळूहळू.
पेले.
खाली जाताना एवढं काय होत नाही, एनर्जी लागत नाही.
हो
धुडूक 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 तर कंट्रोल करावं लागतंय.
आम्ही घरी आलो आत्ताच, काहीतरी पाचला गेलो होतो आणि साडेसहा वाजलेत घरी आलोय. छान वाटलं आज जाऊन, फ्रेश वाटलं. हम्म. आणि असं वाटलं रोज जावं, पण शक्य नाही आहे ती गोष्ट रोज जाणं. सकाळी जाऊ शकतो, पण आदू कधी कधी उठतो आणि त्याला उठल्या उठल्या मी लागते, त्यामुळे ती गोष्ट शक्य नाही आहे सहसा तरी आत्ता तरी. अजून थोड्या वर्षांनी पाहावं म्हणते मी, रोज जावं तिकडे वरती, छान वाटतं सकाळचं फ्रेश. बघू आता काय होतंय काय नाही. हम्म, आता आदूला थोडंसं अभ्यासाला बसवतीये. आज सकाळपासून काही घेतलं नाही आहे, त्यामुळे आता बसवणार आहे त्याला. तर बघू, थकलोय असं झालंय, कारण सडनली आज एवढं चालणं झालंय. आदू खूप थकला असेल होते, कारण आदूला हां एवढी चालायची सवय नाही आहे त्यामुळे. आणि पायऱ्यासुद्धा ऑलमोस्ट चढलाय, थोडीशी मी उचलून घेतले, पण बराचसा चढला होता तो तरी. पाय दुखत असतील आज, त्याला ऑइल मसाज करावा लागेल मला बहुतेक. सगळं तिकडं तिकडं, बापरे. चला आता स्वयंपाक करून घेते, जेवतो, मग भेटूयात आपण. आलो, पण स्वयंपाक झाल्यानंतर मग थोडंसं गडबड झाली. आदूला झोपायचं होतं, कारण का खूप थकला होता आदू, पाय पण त्याचे दुखत होते, त्यामुळं चिडचिड चालली होती. मग म्हणून कालचा एंड करू शकले नाही, मग म्हटलं ह्यात ॲड करूयात. चला आता आम्ही निघतोय थोडंसं बाहेर. बाहेर म्हणजे थोडीशी शॉपिंग करायला. शॉपिंग पण असं काही नाही, छोटं मोठं सामान घ्यायचे. आता निघते मी. आमच्या इथे थोडंसं आहे तिथे जातीये, गावात वगैरे नाही जातीये. आदूला एकट्याला घेऊन जाणं शक्य नाही आहे, त्यामुळे इथेच करतोय. चला स्टे ट्यून. तिकडं सोडलं मैत्रिणीच्या घरी खेळायला, सो त्याला यायचं नव्हतं. आत्ता इथे एक मैत्रीण आहे, तिच्यासोबत मी जाईनच. हा बघू, ती आली नाही अजून, ती आली की जाईन. इथे ग्राउंड आहे भागात, तिथे मुलांना पे करून खेळायला देतात. मंथली सिक्स हंड्रेड आहे. सो आदू जायचा इथे, आता नाही जात, त्याला बोर झाली ही गोष्ट. आता ती आली की मग आम्ही दोघं जाऊ. ती आता जॉईन झाली, आता निघतोय आम्ही. बघू काय घेतोय का, भाजीपाला तरी नक्की आणू तिथनं, कारण थोडं स्वस्त भेटतं तिकडे. ह्याची लय शॉपिंग करायला. हिच्या मै मैत्रिणीचंच ना, मैत्रिणीचं लग्न आहे ना, मैत्रिणीचं लग्न आहे हिच्या. सो हे पाहतीये ही. आणि इथे लेस वगैरे पण आहे, खूप छान छान असं. मी आरीवर्क केलं तर इथूनच घेते सामान सहसा.
तुला घेऊन आले मी घरी आणि इथं आधीचं तर स्वयंपाक करणं चालू आहे. ॲक्च्युली माझं स्वयंपाक करणं चालू आहे, तर त्याचं इथं चालू जे मी बनवते माझ्यासोबतच असतो ना, त्यामुळे थोडंसं फार काहीतरी मस्ती करत असतो आणि बघतो आणि काहीतरी करत असतो. माझं झालं आता ऑलमोस्ट स्वयंपाक झाला आहे, ह्याचं तिथं चालू आहे काही ना काही. असं मी जेवायला बनवलं आहे मस्त थोडंसं मऊ भात बनवलं आहे. ॲक्च्युली मोकळं पाहिजे होता पण नाही, मी थोडंसं मऊ बनवलं आहे कारण नातूला खायचं होतं. खूप दिवसापासून त्याची इच्छा होती की अम्मा मटर पुलाव कर किंवा खिचडी कर असं. सो मग मी दोन्ही मिक्स करून त्याच्यासाठी बनवले आज. चला आता त्याला देतोय खायला, जेवायला मस्त जेवतो त्याला. आणि त्याची मस्ती हे बघा इथं मस्ती चालू आहे ह्याची ह्याची. आणि इथे झालंय, आता जेवतो फटाफट, मग भेटूया. काहीतरी दोन ते तीन दिवसच थंडी होती, त्याच्यानंतर काही थंडीच नाही आहे. मग असं मला वाटलं होतं की खूप थंडी असेल. ससा थंडीमध्ये मस्त असे मटार पुलाव राईस खायला खूप जास्त मला स्पेशली आवडतं, छान वाटतं असं थंडीत. आता मटार पण यायला सुरुवात झालेत मार्केटमध्ये फ्रेश, ते मस्त सोलून खायला पण खूप टेस्टी लागतात, ते गोड लागतात थोडंसं. चला आता व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. बघू आता व्हिडिओ कंटिन्यू करायचं ठरवते, पण असं काहीतरी स्पेशल घडत नाही आहे. डेली रुटीन तुम्हालाही बघायला बोर होईल, त्यामुळं दाखवत नाही आहे. तरी मी ट्राय करते काहीतरी स्पेशल करायचं. चलो बाय बाय, गुड नाईट.